निपाणीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात संपन्न. एकशे पाचवी जयंतीनिमित्त विविध उपक्रम. प्रत्येक व्यक्तीने जीवनामध्ये ज्ञान मिळवणं खूप महत्त्वाचं असून प्रत्येक व्यक्ती ज्ञान समृद्ध असावा लागतो. तो ज्ञानाने समृद्ध नसेल तर पशु आणि माणसांमध्ये काहीही फरक नाही, असं मत प्राध्यापक जे डी कांबळे यांनी व्यक्त केले. ते निपाणी येथील सार्वजनिक वाचनालयात आयोजित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचवी जयंतीनिमित्त अध्यक्षस्थानावरून बोलताना व्यक्त केले. प्रारंभी कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक ग्रंथपाल गोरखनाथ मदाळे यांनी केलं. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर विठ्ठल वाघमोडे, शिवाजीराव मुरगुडे यांनी ग्रंथालयाला पुस्तके भेट दिली. यावेळी सुधाकर माने म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शाळेबाहेर बसून शाळा शिकले, म्हणूनच ते भारतीय संविधान निर्मितीचे शिल्पकार बनले. अण्णाभाऊ साठे यांनी दीड दिवस शाळा शिकून आपल्या लेखणीच्या माध्यमातून अन्यायाला वाचा फोडण्याचं महान कार्य केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी महेश धम्मरक्षित, विठ्ठल वाघमोडे, शिवाजीराव मुरगुडे, प्राध्यापक जमादार, सामाजिक कार्यकर्ते जगदीश हेगडे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. या कार्यक्रमास कबीर वराळे, अविनाश माने, गणू गोसावी, संतोष मिस्त्री, माजी नगरसेवक रामा निकम, ग्रंथालय सहाय्यक अनिल कोल्हे, पर्यावरण संवर्धक बाबासाहेब मगदूम, महावीर जमदाडे, अरेश सनदी यांच्या विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. आभार राहुल शितोळे यांनी मानले. निपाणीहून जनसंदेश न्यूजसाठी संजय कांबळे.
आणि आज ही जगाची समस्या आहे. एका बाजूला भौतिक जग समृद्ध होत असताना, एका बाजूला आर्थिक जग समृद्ध होत असताना जर भावनिक जग मागासलेलं राहू लागलं तर संपूर्ण मानव जात धोक्यात येणार आहे. संपूर्ण मानव जात. हा का मी किंवा तू किंवा आणखी एवढ्यांचा प्रश्न नाही. अमेरिकेमध्ये आज राजकारणात जी माणसं अध्यक्षपदावर आहेत त्यांच्या रोजच्या बातम्या ऐकल्या की आपल्या लक्षात येईल की जग कोणत्या दिशेने चाललेलं आहे. हा अखिल मानव जातीचा प्रश्न आहे. आणि म्हणून माणूस ज्ञानी का असला पाहिजे? ज्ञानी तो एवढ्यासाठी असला पाहिजे, तो कोणावर मेहरबानी करण्यासाठी म्हणून नव्हे, कोणावर उपकार करण्यासाठी म्हणून नव्हे, तर तो स्वतःच जीवन.
विषयाला घेऊ नका.
बाबासाहेबांनी बाहेर बसून शाळा शिकली आणि त्यांनी संविधान भारताला दिलं. आणि ह्या अण्णाभाऊंना एस टीला पैसे नाहीत आणि ते विमानाचा प्रवासनं मुंबई रशियाला गेले. रशियाला गेल्यानंतर तिथल्या राष्ट्राध्यक्षांच्या बरोबर त्यांचा संपर्क आला आणि अण्णाभाऊंचा राष्ट्राध्यक्षांच्या बरोबर प्रभाव पडला. अण्णाभाऊ.